भादवण पंचायत समिती गणात जयश्री गाडे यांच्या विजयामागे मुळीक गटाची निर्णायक भूमिका, ठिकठिकाणी लावलेली फिल्डिंग आणि प्रभावी यंत्रणा ठरली गेमचेंजर. उत्तूर जिल्हा परिषद गटातही शैलेश मुळीक यांची राजकीय ताकद अधोरेखित. भादवण पंचायत समिती गणात जयश्री गजानन गाडे यांच्या विजयामागे मुळीक गटाचे नेते शैलेश मुळीक यांनी उभी केलेली सक्षम यंत्रणा आणि ठिकठिकाणी लावलेली फिल्डिंग निर्णायक ठरल्याची जोरदार चर्चा परिसरात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार असलेल्या जयश्री गाडे यांच्या विजयात मुळीक गटाने बजावलेली भूमिका ही निवडणुकीतील सर्वात महत्त्वाची राजकीय बाब ठरली आहे. या मतदारसंघात मुळीक गटाला मानणारा कार्यकर्त्यांचा एक वर्ग पूर्वीपासूनच सक्रिय होता. मात्र या निवडणुकीच्या निमित्ताने त्या कार्यकर्त्यांना पुन्हा चार्ज करत त्यांना एकत्र बांधण्याचं काम शैलेश मुळीक यांनी प्रभावीपणे केलं. नियोजनबद्ध पद्धतीने उभी केलेली कार्यकर्त्यांची फळी, मतदारांपर्यंत थेट पोहोच आणि बूथनिहाय आखलेली रणनीती यामुळे निवडणूक अखेरच्या टप्प्यात गाडे यांच्या बाजूने झुकली, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. संपूर्ण पंचायत समिती गणासह उत्तूर जिल्हा परिषद गटामध्ये शैलेश मुळीक यांनी वैयक्तिक संबंधांच्या जोरावर तयार केलेली नेटवर्क यावेळी कामी आली. विविध गटांशी असलेला संपर्क, स्थानिक कार्यकर्त्यांवरील पकड आणि योग्य वेळी योग्य ठिकाणी ताकद लावण्याची रणनीती यामुळे मुळीक गटाने या निवडणुकीत किंगमेकरची भूमिका बजावल्याचं बोललं जात आहे. भादवण पंचायत समिती गणातील या निकालामुळे मुळीक गटाची राजकीय उपयुक्तता पुन्हा एकदा अधोरेखित झाली असून आगामी स्थानिक राजकारणात शैलेश मुळीक यांची भूमिका अधिक निर्णायक ठरणार असल्याचे संकेत या निकालातून मिळत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.